आजही विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना चार आठवड्याचं अधिवेशन होत पण दुपारचं जेवण मात्र माझं जे एकनाथ शिंदे साहेबांकडे <laughs> <चेज। laughs> कारण साहेबांची ताकीद होती तुला तिकीट द्यायचं होतं परंतु काही अपर्य कारणा आम्हाला अजित पवारांना द्यावं लागलं आणि मग तिसरा फुड आल्यामुळं मुळशी आपली नमीची शिवसेनेची जागा आपल्याला दादाला द्यावी लागली परंतु तू आमदार व्हा ही आमची इच्छा होती आणि मग शेवटी मी साहेबांना सांगितले की साहेब विजयाची पुजारी वाजवण्यासाठी की रस्त्याचे कॅन्डल झाले परंतु रस्ते रस्ते खाऊन टाकले पाणी झाले परंतु पाणी पुरवल्याची तिथं पाण्याची सोय नाही तर पाण्याच्या टाकीचे सगळं खाऊन टाकलेलं आहे भरकुला आता कावळेश्वर काढायला दौदे मी सावळेश्वरला सावळेश्वरला आणि विर जागेवर म्हणजे हेनी रस्ते खाल्ले त्याने विरी खाल्ल्या त्याने पाण्याच्या टक्क्या खाल्ल्या काय खाल्लं गेल्या पस्तीस चाळीस वर्षात ते सारे बाहेर काढल्याशिवाय हा राजू बाजू खरेच स्वतः मला खलक घेऊ नका चार महिन्यामध्ये काय विकास तुम्ही चाळीस वर्षात विकास केला आणि चार महिन्यात मला विचारता विकास काय आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो फक्त तुम्ही बघत बसा कारण वांगर जनतेने तुमची सुट्टी केलेली साहेब आंदोलन गेलेले करायला आपण जामगाव बुद्रुक मध्ये विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर ना या तालुक्यामध्ये दादागिरी धुंडगिरी विरोधामध्ये त्यांच्या घरात चाळीस वर्ष सत्ता होती अशा सत्तेला सुरू लावण्याचं काम या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने केलं आणि मला आमदार म्हणून निवडून दिलं त्याबद्दल मी आणि त्या निवडणुकीमध्ये जामगाव ग्रुपची मोलाची भूमिका राहिली या गावाने मला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं mm -hmm. त्या गावामध्ये आज सर्वप्रथम मी पहिल्यांदा आलो आणि या कार्यक्रमाचं आयोजन आमचे दशरथ गायकवाड <laughs> तर हा समाज कल्याण खात्यातल्या एका योजनेतून आपल्या पाच शेतकऱ्यांना त्या स्कीमच्या मार्फत जमीन उपलब्ध करून देणार कार्यक्रम होता या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी मित्र ओबीसी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रमेशजी वारसकर माझे मित्र मंगेश आबासाहेब निवेद गावातून आलेले सरपंच लिंगराज भलमाने असतील संभाजी असलंग असतील अजून माझ्या माहितीप्रमाणे हाती आहे गटवटीचे डेप्युटी सरपंच आहे उपस्थित सर्व आजूबाजूच्या गावातून गावपासून उपस्थित असणारे सर्व नागरिक बंधू भगिनीनं आणि माझ्या सर्व सगळ्यात मोठ्या संख्येनं आमच्या माता उपस्थित आहे आता वारस्कर साहेबांनी सांगितलं आणि सगळ्यात महत्वाचं त्या गावाच्या विकासासाठी आमचा गायकवाड हा दर आठवड्याला माझ्याकडे येतो त्यानं कधी स्वतंत्र घरचं काम मला सांगितलं त्यानं जी जी कामं पारस्कर साहेब मला सांगितली माझ्या घरात चूल पिकते किंवा माझ्या घरामध्ये काही मदत पाहिजे हे त्यांनी मला मागितलं जे मागितलं ते समाजासाठी मागितलं गावासाठी मागितलं आणि अठरा फोकरा जाती लोक या गावामध्ये राहतात त्या समाजासाठी त्या माणसाला मागे नेहमी मागणी केली दुसरा आमच्या हके माझा सहकारी तोही नेहमी माझ्याकडे येतो आणि मी आमदार नसताना बालस्कर साहेब पन्नास लाख रुपयाचा निधी हा गांडगाव मधून लागला मी आमदार नव्हतो त्यांच्या घरात चाळीस वर्ष सत्ता होती त्यांनी काय दिवे लावले हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे आणि मग गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यानंतरनं ज्या वेळेला जामगाव सर इकडच्या सगळ्या भागातल्या गावांना आणि मोहोळ शहर मोहोळ तालुक्यातली काही ता गावं पाण्यापासून माझ्या भगिनी सगळ्यात जास्त त्यांची हालत खूप म्हणजे अवस्था बेकार होत होती आणि मला स्वतः फोन यायची या भागातनं गायकवाडांची यायची हाखीची यायची बरोबर आणि त्यावेळेला वीस वीस हजार लिटरचे सतरा टँकर लावून या मोहोळ मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला पाणी पाजण्याचं काम त्या राजू खरेंनी केलं आणि म्हणून याची जाणीव ठेवून राजू खरेला तुम्ही प्रचंड मताने निवडून दिलं आज त्यांनी गायकवाडांनी यादी सांगितली जवळजवळ पंचवीस ते तीस विषयाची यादी आहे त्याच्यामध्ये पाणीपुरवठा आहे त्याच्यामध्ये रस्ते आहेत त्याच्यामध्ये तुमच्या इथल्या गावातल्या विविध योजनेची कामं आहेत घरखोची कामं आहेत आणि मग माझा प्रश्न आहे या तालुक्याच्या लोकनेते म्हणून जे मिळवत आहेत त्यांना माझा प्रश्न आहे की एवढा जर मोठ्या प्रमाणामध्ये जर कामाची यादी गायकवाड सांगत असाल तर मग तुम्ही तीस वर्ष काय केलं तुमचा बाप आमदार होता तुम्ही छोटा आणणार होता नंतर तुमचे बगलवरचे आमदार म्हणून विधानसभेत निवडून पाठवले मग पस्तीस चाळीस वर्ष या कालखंडामध्ये या तालुक्याचा विकास का झाला नाही विधानसभेच्या निवडणुका झाल्या मी शिवसेनेमध्ये होतो आदरणीय माझे नेते मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करत होतो आदरणीय उद्धव साहेबांचाही मला आशीर्वाद होता आणि अशा वेळेला एक मोह तालुक्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की मला तिकडे जावं लागलं आणि त्यांनी पवारांना सोडलं होतं आणि मी इकडून तिकडे गेलो आणि आपण तुम्ही बघितलं की लोकांनी हा बदल स्वीकारला मागल गेला रस्ता मागाल त्याला पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मी ह्या मतदारसंघामध्ये काम करत होते आजारे पडल्याला कुठलाही रुग्ण माझ्याकडे आला तर त्याला मदत करण्याची भूमिका मिळते कुणाच्या घरी लग्न असेल ती घरी घरची व्यक्ती माझ्याकडे आली माझ्या मतदारसंघातली मग ती माझी माता भगिनी असेल तो कुठलाही ग्रस्त असेल दोन मुलीचा बाप म्हणून त्या लग्नासाठी पूर्ण फुलाची पातळी मदत करण्याची भूमिका मी पुन्हा त्या गरीबाच्या घरचं मूळ शिकत आहे आणि त्याला शिक्षणाला फी नाही हे ज्या वेळेला कागद घेऊन माझ्याकडे यायचा त्यावेळेला त्याला शिक्षणाला फी भरून ते पुढं शिकला पाहिजे ही भूमिका जे मी माझी द्यायची अ धान तर तुमच्याकडे होती ना तुमच्याकडे कारखाना होता तुमच्याकडे गॅन होती तुमच्याकडे सुदिरण्या होत्या तुमच्याकडे सारं काही होतं पण तुमच्याकडे दानत नव्हती परंतु माझ्याकडे पिताची शक्ती सुद्धा नव्हती परंतु माझ्याकडची जाणत होती माझ्याकडचे दातृत्व होतं आणि आयुष्यामध्ये काहीच नाहीत नाही सारं काही इथे खेळून जायचं मग दौऱ्याची सुदिजरणी बी इथंच राहणार आहे आणि पाटलाचा कारखाना बी इथंच जाणार आहे आणि जाताना येतं की दोनशे रुपयाचं कफन येतं आणि म्हणून माझ्याकडे आलेल्या प्रत्येक जो माणूस नडी अडचणीला माझ्याकडे येत होता त्याला कधीही मी खाली हात जाऊ दिला नाही सदैव त्यांच्या पाठीशी उभारलो त्याला मदत करण्याची भूमिका राहिलो आणि त्याच मायबाप ज्यांसाठी मला तब्बल एकतीस हजार मता मतात ठिकाणी आता भारत वर्षात तुम्ही म्हणाला की रा राज्यामध्ये सत्ता नाही मी विरोधी पक्षाचा आमदार आहे मान्य मी तुतारीचा आमदार आहे साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो मी माझ्या आयुष्यातील चौतीस वर्षाचा कालखंड आहे शिवसेनेमध्ये करणार आणि आजही विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना चार आठवड्याचं अधिवेशन होतं पण दुपारचं जेवण मात्र माझं एकनाथ शिंदे साहेब असायचं <laughs> कारण साहेबांची ताकीद होती तुला तिकीट द्यायचं होतं परंतु काही अपर्य कारणानं आम्हाला अधिक पवारांना घ्यावं लागलं आणि मग तिसरा भूड आल्यामुळं मुळची आपली नेहमीची शिवसेनेची जागा आपल्याला दादाला द्यावी लागली परंतु तू आमदार व्हावा ही आमची इच्छा होती आणि मग शेवटी मी साहेबाला सांगितले की साहेब विजयाची तुथारी वाजवण्यासाठी पवार साहेबांची तुथारी मी घेतो आणि पवार साहेबांची तुथारी घेतल्यानंतर ना दोन्ही शिवसेनेनं उद्धव साहेबांची शिवसेना माझ्याबरोबर होती शिंदे साहेबांची शिवसेना माझ्याबरोबर होती कबळा भाई सुद्धा संध्याकाळी माझ्या प्रचाराला रस्त्यावरती आलेली होती समाज एक संघ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभारलेला होता अठरा पकड जातीच्या माणसाने मला साथ दिली आणि मला निवडून दिले मी एवढं सांगतो की जरी मी तुतारीचा आमदार असलो तर मी आज या जामगावमधून जाहीर करतो की या मतदारसंघाचा चेहरा मोरा बदलण्यासाठी जितकी शक्य तेवढे शासनाची मदत आणल्याशिवाय मी राहणार नाही आणि सोलापूर जिल्ह्याला सुद्धा एक आदर्श उदाहरण देऊन मी दाखव की मोहोळ मतदारसंघामध्ये शासनाकडून आलेल्या निधीचा आकडा किती चार हजार कोटी रुपये जर तुम्ही आणले होते तर मग आयकॉर्डला एवढी मोठी यादी का वाचावी लागली आता त्या चार हजार कोटीच्या कामाची चौकशी लवकरच भारत साहेब चालू होते आणि धक्कादायक माहिती समोर येते की रस्त्याची टेंडर झाले परंतु रस्तेच नाही रस्तेच खाऊन टाकलेले पाणी पुरवठ्याच्या योजना गावात आल्या परंतु पाणी पुरवठ्याची तिथं पाण्याची सोय नाही त्या पाण्याच्या टाकीचे सगळं खाऊन टाकलेला घरकुणाचं आता काय नाही सावळेश्वरला करायला आता उद्या मी सावळेश्वर नाही माझी सभा सत्कार आहे तुम्हाला आहे आज पेपरला बातमी आहे सावळेश्वरला व्हीर फोडली बीर काढलं आणि व्हीर जागेवर नाही म्हणजे ह्याने रस्ते खाल्ले विरी खाल्ल्या याने पाण्याच्या ट्रॅकर खाल्ल्या याने काय काय खाल्लं गेल्या पस्तीस चाळीस वर्षात ते सार बाहेर काढल्याशिवाय हा बाजू खरेच स्वतः मला हलके घेऊ नका कारण सगळे दारेवाले माझ्या बरोबर आहेत लागतात आणि <laughs> गोगावले तर खताय बरेचसे गोगावले हे राज्याचे रोजगार संयोजना मंत्री अत्यंत माझ्या जेव्हाभावाचा मित्र बऱ्याच शेतकरी माझी मैत्री गेली पस्तीस वर्षांची हो आणि अति तिथे परवा आल्यानंतर मी सुद्धा पंढरपूरच्या दौऱ्यावर माझ्या घरी जेवायला आले तीन वाजता आल्या रात्री सात वाजेपर्यंत माझ्याकड समजे राज्याचे कॅबिनेट मंत्री शिंदेसाहेबांचे शक्के भाऊ आहेत पण ते पंढरपूरला कुठं आले राजू खरेंच्या घरी आले माझ्या विशेष न बनवलेलं जेवण केलं माझ्या दोन्ही मुलीला बाजूला घेतलं तर माझ्या दोन्ही मुलीचे नावं ठेवायला लहानपणी झालेलं ते आले होते तर ते आमदार नव्हते मी आमदार नव्हतो असं एक आमचं नातं होतं तर मग काळजी करू नका रोजगार हवीची कामं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मतदारसंघात चालू होती विहिरीसाठी त्याची होई आणला जाईल आणि मग तुम्ही जर मला निवडून दिला असेल तर त्या राज्यामध्ये सत्ता असली काय नसली काय बाबासाहेबांचं संविधान हातात घेऊन हो। या राज्य सरकारला मी निश्चित सांगेन की मला एवढा निधी द्यावा लागेल आणि तो घेतल्याशिवाय हा आणि म्हणून तुम्हाला सांगतो की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भास्कर साहेब आता आपण तुम्हाला माहितीसाठी आपण जाहिरात केली नाही अधिवेशन संपायच्या दिवशी पत्रकार बंधू इथं कुणालाही मी कळू देत नव्हतो जोपर्यंत सेव्ह होत नाही जोपर्यंत अधिसूचना निघत नाही तोपर्यंत जाहीर करायचं नाही मोहोळ शहर हे राष्ट्रीय नऊ नऊवर असणारे शहर आणि मतदान जातात त्यांना सांगितलं होतं की मोहोळ शहरामधून पंधरा हजार मतदान झाले त्यात बारा हजार मतदान जनतेने मला दिले आणि विरोधी पक्षाला तीन हजार मतदान दिलं तब्बल नऊ हजार मताची आघाडी त्या मोहोळ शहराने मला दिली ग्रामीण भागात तुम्ही माझ्यावर तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात केलं पण मोळ एक अपेक्षेनं माझ्याकडे पाहत होत की आता बदल नक्कीच होईल जर राजू खरे आमदार झाला आणि मी भारतपूर साहेब माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडं सतत छत्रा मार होतो मी विभागीय आयुक्त असेल कलेक्टर असेल तुमचे मुख्याधिकारी असेल मी यांना सतत मुंबईला बोलवून मोहोळ शहराचा विकास आराखडा मंजूर झाल्याशिवाय आपल्याला शासनाचा निधी मिळणार नाही आणि म्हणून शिंदेसाहेबांच्या आपले इतके जवळचे माझे नेते शिंदेसाहेब आणि शिंदेसाहेबांकडून जर लोक खात आहे जर विकास आराखडा मंजूर झाला तर मोहळचा चेहरा मोरा बदलला जाईल म्हणून साहेबाला विनंती केली आणि साहेबांनी तीन हजार कोटी रुपयाच्या मोहोळ शहर विकास आराखड्याला कातडीनं मंजुरी दिली आणि काळामध्ये आपण की पस्तीस वर्ष यांच्या हातामध्ये होते त्यावेळी मोहोळ काय होत तर वीस दिवस मोहोळ्या जनतेला प्यायला पाणी नव्हतं आणि या राहिली सतरा टँकर लावून मोहोळच्या जनतेला पाणी दिलं म्हणून मोहोळ्या जनतेने पंधरा हजारापैकी बारा हजाराच्या जितके मला देऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून पाठवलं तर माझी नैतिक जबाबदारी होती की ज्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मला मतदान करून महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलंय त्यांच्यात ऋण फेडण्यासाठी या नावाचा विकास करण्यासाठी जितकी ताकद आहे ती ताकद बनायला जाऊन मुळ हे विकसित शहर म्हणून उद्या आपल्याला सोलापूर जिल्ह्यात उद्याला आलेलं दिसत आणि म्हणून तर आता आमच्या दो गायकवाड दोन महिन्यापासून मला सांगत होता कर चल कशावर करू म्हणलं गावाला आपण काय करणार आहोत तू जर एवढी मोठी यादी मला वाचून दाखवतोस तर मग त्या गावाला आपण काहीतरी दिलं पाहिजे मी आमदार असताना जे दिले होते त्याचं आज भूमिपूजन करायला आलो आमच्या समाजातल्या पाच साल अशा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्या येणं सभा दोन सभा दोन एकर जमीन तुम्हाला मिळालेली आहे त्याला वाटप करण्यासाठी आलो आणि तो मला सत्ता ठेवावी तुझी इच्छा होती म्हणून मी जांबावला आलो पण जांभावकरांना आश्वस्त करतो की ज्या ज्या मागण्या गायकवाड तुम्ही सगळ्या गावाशी चर्चा करा सगळ्याला विश्वासात घ्या लोक जरी आपल्याला मतदान केलं नसेल ती सुद्धा लोक आपली आहेत हा भाग हा दक्षिण भाग नेहमी विकासापासून वंचित राहिला पूर्वी हा मंगळवेला जोडलेला भाग होता नंतर मंगळवारी दोन हजार नऊ पासून हा भाग ही चाळीस बेचाळीस गाव मोहोळा जोडलेली त्याही वेळेला या भागावरती अन्याय झाला आणि याही भागावरती गेल्या चार विधानसभेच्या निवडणुकीत या भागावरती अन्याय झाला त्याच्यामुळे तुमच्या नशीबी नेहमी विकासापासून तुम्ही लांब राहिला परंतु माझी नैतिक जबाबदारी असेल की या भागीनं पाच वर्षाचा कालखंड आहे या भागामध्ये जास्तीत जास्त विकास करण्याचं सुधनुष्य त्याला हा परिवर्तनाचा काळ आहे आपण जी विधानसभेला आम्हाला साथ दिली अशाच पद्धतीची साथ आम्हाला येत्या पुढच्या सगळ्या निवडणुकीमध्ये पाहिजे आज ते काय सांगतायत चार महिन्यामध्ये काय विकास भाऊ तुम्ही चाळीस वर्षात विकास केला आणि चार महिन्यात मला विचारता विकास काय आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो फक्त तुम्ही भगत तर करण्यात आपण परत आणलं आता जे जे गेलंय त्याचे सार परत येईल हे लक्षात ठेवा आणि म्हणून तुम्हाला सांगतो की वाशियांनी वासियांनी कोण परिवारांनी या गावामध्ये मला बोलवलं माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो दाता दाता एवढं मात्र सत्काराला उत्तर देताना सांगेन येणाऱ्या पाच वर्षाच्या कारखान्यामध्ये तू गायकवाड मला यादी आणून दे तू त्याच्याबरोबर ये तुम्ही तु दोघं माझ्याबरोबर माझ्याकडे या एक यादी घेऊन या गावाचा एक रोडमॅप तयार करा जी जी गावाला मदत लागल ती सारी मदत या गावाला केली जात या गावाचा चेहरा मोडा बदलण्याचं काम येणाऱ्या राजू